Kolhapur आत आस्मिता चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. छत्रपती शाहू स्टेडियमवर आयोजित या स्पर्धेचं उद्घाटन प्रॅक्टिस क्लबचे पंच्याऐंशी वर्षीय माजी खेळाडू बाबा सूर्यवंशी, वसंत पिसे, मंगल शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. आज पार पडलेल्या सामन्यात दिलबहार आणि उत्तरेश्वर संघांनी प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवून विजयी सलामी दिली. आस्मिता चषक फुटबॉल स्पर्धेचं हे चौथं वर्ष आहे. आज या स्पर्धेला शाहू स्टेडियमवर सुरुवात झाली. स्पर्धा समितीचे अध्यक्ष अरुण नरके, माणिक मंडलिक, संभाजी पाटील, लालासो गायकवाड यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत जल्लोषात उद्घाटन सोहळा संपन्न झाला. पहिला सामना Kolhapur पोलीस आणि दिलबहार तालीम मंडळादरम्यान खेळवण्यात आला. सामन्याच्या पूर्वार्धात दिलबहारकडून आक्रमक खेळाला सुरुवात झाली. सामन्याच्या दहाव्या मिनिटाला सूरज शेंगटेनं गोल करत संघाला आघाडी मिळवून दिली. पोलीस संघाकडून गोलसाठी झालेले प्रयत्न फोल ठरले. सामन्याचा पूर्वार्ध एक शून्य असा राहिला. उत्तरार्धात सामन्याच्या पंचावन्नाव्या मिनिटाला पोलीस संघाच्या सोमनाथ पाटीलनं गोल नोंदवत सामना बरोबरीत आणला. दिलबहारच्या इचिबेरीनं एकसष्टाव्या मिनिटाला तसंच सामन्याच्या पासष्टाव्या मिनिटाला पोलीस संघाच्या सोमनाथ पाटीलनं गोल नोंदवला. पाठोपाठ विशाल पाटीलनं एकाहत्तराव्या मिनिटाला गोल नोंदवत सामन्यात तीन दोन अशी आघाडी घेतली. सामन्याच्या शेवटच्या काही मिनिटात दिलबहारच्या सचिन पाटीलनं गोल नोंदवत संघाला बरोबरीच्या स्थितीत आणून ठेवलं. सडन डेथमध्ये पोलीस संघाचा नितीन रेडकर गोल जाळीचा वेध घेण्यास अपयशी ठरला, तर दिलबहारच्या प्रतीक वनाळीकर यानं गोल करत संघाला विजयी केलं. दुसरा सामना खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळ यांच्यात झाला. दोन्ही संघाकडून सावध खेळ करण्यात आला. सामना संपूर्ण वेळेत गोल शून्य बरोबरीत राहिला. सामना टायब्रेकरवर खेळवण्यात आला. यामध्ये उत्तरेश्वर संघानं खंडोबावर तीन शून्य गोलनं विजय मिळवला. यावेळी निवास जाधव, राजेंद्र दळवी, अमर सासणे, नंदू सूर्यवंशी, अजित खराडे, सुरेश मगदूम, सुहास साळोखे, अभिजित वणिरे, विजय साळोखे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.